जाग आ गया आ गया आ गया जा गया आ गया. Good morning, welcome to my new vlog. आता 8 वाजून गेलेले आहे, तर जवळजवळ आता थोडं दूध घ्यायला जायचं आहे. इथं मम्मीचं चालले भांडी धुवायचं आणि आता सगळ्यात पहिलं मोटर टेस्ट करून यायचे. मोटर चालत नाही बारकी.
नेहमीच आहे तुमचं रे सारखं काम.
आता तू आल्यास इथं तर काय करायचं, सगळं कामच वाढीव आहे.
मी आली नाही, मला आणलंय.
साहेबांना फिरवून आणलेला आहे म्हणून निवांत आहेत. हे बघा निवांत साहेब.
मजबूर आहे.
पप्पा कुठं आहेत? झालं का नाही पप्पांचं?
ते घालतात हाय ते आहेत मध्ये.
टावेल का काढला?
गार लागते.
गार लागते म्हणून काढला टावेल, कानाला लावलेला टावेल. आता मोटर बघायला चालले दोघं.
याला पाणी द्यायचं राहिले ते राहिलेच की परत.
हे बघा पाणी द्यायचं आहे म्हणा.
अर्धा चोल चालू केली असते.
आता किती माझ्या हिशोबाने 4 दिवस पण झाले नसतील.
कशाला दिलं, भरले नव्हतं ना पाणी, फेकलंच नव्हतं ना.
काय सांगताय?
पाणी नव्हतं ना.
चला पहिले बारके मोटर बघू, मला भरपूर काम आहे. ह्यांची इस्त्री करायची राहिल्यात अजून ड्रेसची.
हलते का नाही?
इस्त्री भरपूर आहे त्यांच्या ड्रेस. नुसतं ड्रेस घालायचं आणि घाण करायचं. इस्त्री राहिल्या तशाच.
गहू काय हलते का नाही?
गहू हलतोय ना म्हणून वारा सुट हलतोय आपोआप.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
उंची वाढते का नाही?
उंची वे त्याला बोरमिटा पाजा.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले.
टाकला की टॉनिकाचा परवा.
बाप
काय हल्लं तर हल्लं, बघूया.
चला सकाळचा व्ह्यूच.
शपथ हे सगळं दिसते बघा इथं.
दैवार आहे, दैवार दैवार
दव दव
दव आहे.
किती दव आहे बघितलं काय?
ते आता चप्पल भिजते एवढंच जाऊपर्यंत.
हां,
असा विषय आहे इथनं जाताना.
ती गव्हाला चांगला असतं म्हणते, पण ही गव्हाला चांगला असते, गव्हा हरभऱ्याला.
हा बर, काय सांगता?
हाय हाय असलं भुईमुगाला नाही, पण गहू हरभऱ्याला, ज्वारीला नाही, पण गहू आणि हरभऱ्याला हे असं पाहिजे.
चांगलं असतं मी. बर
दवण भिजलं पाहिजे तो हरभरा गहू उलटा जास्त पडतं असं म्हणते.
बर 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 बर
तिथं पिन बिन बघा, पण ते चालू मोटर होती हो.
ओके बॉस. चालू मध्ये कशी बंद झाली?
एक टाकी भरली आणि काय
असं काय झालं?
ती दाबून या.
नाही आहे तिथं व्यवस्थित, तिथं व्यवस्थितच आहे. इथं बघू व्यवस्थित आहे का. चला आता आलेलं घरी आणि मोटर सुरू झालेली आहे. काही तर प्रॉब्लेम होता पिण्यात, तर सुरू केलेले आहे. चला आता दूध आणा जाऊ. तर इस्त्री करून झालेले आहे आणि अशा तऱ्हेने 10 वाजतच आलेले आहेत. 5 चाललेलं आहे. काय चालले?
स्पेशल शाबूची खिचडी बनवा लागलेली आहे. मिरची तिखट जा ठसका लागायला लागला. मम्मी गेल्या रानात, हे त्यांचं काय फिक्सच असते रान. Yes boss. आणि बघा इथं पहुडलेला आहे अभि, आता येऊन एक 15-20 मिनटं झाली आता येऊन बसलाय. डिस्टर्ब करू नको म्हणते. चला आता मम्मीला बोलवतो, जेऊया जाऊया. तर काय उठल्यापासून आता
हे जरा खाली. हां, मीठ कमी पडलं जरा.
आज स्पेशल आहे भोपळाची भाजी आहे, चपाती आणि शाबूची खिचडी स्पेशल. आणि ते शेंगदाणे आणि तळलेला आहे शाबू उपवास सुरू करू. ती काय पप्पा घेऊन आलात?
पाणी घेतलं का?
पाणी घ्या तेवढं. कालवण आहे. कशाचं कालवण आहे? दोडक्याचं. दोडक्याचं कालवण. चला.
कालवण आहे.
तर गाईज काल फर्निचर आणलेलं, आज त्याच्यावर काम चालू आहे फर्निचरचं, जे की त्याला आता फेविक्विक लावून ते सनमायक आहे ते फर्निचरवर फिट पॅक करणार. तर इथं पप्पा बसलेले आहेत, बघूया किती टाईम लागतो. हे झाले की जाऊ वापस घरी. चलो. आ गया आ गया आ गया आ गया जाग आ गया आ गया आ गया जा गया आ गया आ गया जा गया जा गया फायनली गया आ गया
पिणार आहे का चहा? चहा पिणार आहे का? काय काय आ गया गया.
आ गया आ गया
घेऊन जावा जाताना उद्या उद्यापासून घेऊन जा.
आ गया
अरे अरे, हे लागतं की तुला मागे.
आ गया आ गया
सांड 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 चल.
बासया
येडी झाली ती दोन्ही पण.
गया रे आ गया आ गया या रे.
काम से
<laughs> या किती जायचं तू?
काम.
एक तर जात नाही येत तर असंच कर.
चल तिकडं.
गया रे गया रे फायनली गया रे आ गया.
पप्पाकडे जा, पप्पाकडे जा, पप्पा काय करते? पप्पा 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 पप्पा. ए,
कितना कितना किती सारखं सारखं यायचं जायचं. हा करू असं आहे.
तुमचा मोह सुटणार ना त्याला.
फायनली आलेला आहे, आता वापस आलेला आहे.
सकाळी धरणं गेलेला वापस आलाय काम करून.
आणि शमियाला खूप आठवण येते आमच्या समियाला.
वाघ मारून आले ते दोघं.
चला.
आहे का? अरे हेलपट घालून अजून माझ्या म्हाताऱ्याला गायलांची.
आणि शेतीमुळं
शेती काय 1-2 तास 3-4 तास केलं संपलं.
नाही, शेती काय सारखी.
शेतीत 3 तास म्हणजे ते खतरनाक 3 तास होतात.
पण ही सकाळचं सकाळी 8:30ला गेलं आणि तुम्हाला 7:30 वाजणार ना.
दुकान काय संध्याकाळी एवढ्या लवकर यायचं नाही. दुकानला संध्याकाळी 7 आणि 8 वाजणार यायला.
हा,
हा, 7 वाजता बंद करायचं काय, लोक संध्याकाळी यायचं ना, आपण बंद करून येणार आहे.
पण शेतीनं यांना त्रास होत नाही. शेतीला म्हणतात की चालते
शेती होत नाही.
संध्याकाळी लोक जाते तिथे 6:30ला जाते तिथे माणसं.
तो शेतीमुळे ही बेडवर अशी पडलेले आहेत एकदम थकव्याच्या ह्याच्यात.
अहो, 7 वाजता दिवस 7ला मावळणार आता. असं आहे, 7 वाजता.
पण आपण थोडा दिवस जरा लवकर बंद करायचं.
अगया बांग्या
लवकर कसं काय बंद? मी यांना काळजी नाही म्हणणार या सगळं.
चहा ठेवू, एकदम गरमागरम फ्रेश व्हायचं आम्हाला आज.
वाघ मारून आले
हे बा वांग मारून आल्या म्हणत्या. काय येला आज्याला खोकला काय शिकवत्या.
तर हे बघा मला सांगायला आला हे.
अरे, लोक पेटवते बसून काय काय गे असंच काय काय.
शमिया शमिया शमिया.
रोज धावपळीन धावपळ.
शेपूट नाही हलवलास बघा, शेपूट र हलव की जरा मजा येते. शेपूट हलव.
नाही, बसायला जागा नाही तिथे इकडे. खाली बसाय उभा राहणार किती राऊंड राऊंड.
चला चला जुया. आज आहे भाकरी, अंड, कांदा सुरू.
कालचं मग.
तर चला काय ब्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तले बाय गाईज.